पुणे जिल्हा भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष मनोज फडतरे आणि त्यांच्या साथीदारांविरोधात जबरी चोरी, मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याबद्दलचा गुन्हा यवत पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. शनिवारी रात्री 10च्या सुमारास डॉक्टर साळुंखे आणि त्यांचा मुलगा अभिषेक साळुंखे हे त्यांच्या होंडा सिटी कारमधून पुणे बाजूनं सोलापूर बाजूला जात होते. महामार्गावरून गाडी ओव्हरटेक करताना घासल्यानं आरोपी मनीष शितोडे, पुणे जिल्हा भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आणि कुसेगावचे सरपंच मनोज फडतरे आणि आणखी एक जण अशा तिघांनी त्यांच्या क्रेटा कारमधून MH 42 AH 4221 फिर्यादीच्या होंडा सिटी कारचा MA 42 A 960 याचा पाठलाग करून कासुर्डी, तालुका दौंड येथील टोल नाक्यावर अडवली. गाडी टोल नाक्यावर अडवल्यानंतर डॉक्टर साळुंखे आणि त्यांचा मुलगा अभिषेक यांना बेदम मारहाण करून त्यांच्या गाडीच्या काचा फोडण्यात आल्या, तर त्यांच्याकडील रोख रक्कम 6000 रुपये आणि एक अंगठी असा ऐवज काढून घेतला असं फिर्यादीत नमूद केलंय. घडलेला हा प्रसंग सर्व टोल नाक्याच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. कॅमेराच्या फुटेजमध्ये 3 आरोपी दोघांना बेदम मारहाण करताना आणि काचा फोडताना स्पष्ट दिसतायत. यवत पोलिसांनी याची पाहणी केल्यानंतर तिन्ही आरोपींवर गुन्हा दाखल करून अटक केली आहे आणि त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवण्याचे आदेश दिलेत.
येथे फिर्यादी अंकुश विठ्ठल सितोळे यांनी दिनांक 9/4/17 रोजी त्यांच्या बाबतीत कासुर्डी टोल नाका येथे त्यांचं एक गाडीला कट लागण्याच्या कारणावरून भांडण झालं होतं. त्या भांडणाचा परिणाम म्हणून आरोपी जे आहेत ते मनीष शितोळे, त्यानंतर मनोज फरतडे आणि मोहन शितोळे म्हणून यांनी त्यांना त्यांची गाडी आडवी लावून त्यांना थांबवलं कासुर्डी टोल नाक्याच्या इथं. त्यांना जबर मारहाण केली आणि फिर्यादीच्या म्हणण्याप्रमाणे त्यांची अंगठी, रोख रक्कम 6,000 रुपये आणि मोबाईल असा जबरीनं चोरून नेला. त्यानंतर फिर्यादीनं आमच्याकडे फिर्याद दिल्यानुसार आम्ही गुन्हा दाखल केला. तात्काळ सध्या आरोपींना अटक केली आणि त्याच्याबद्दल अधिक तपास चालू आहे.
प्रतिनिधी Neha Jagtap, NTV news Marathi, Daund.